तिकडे जायचं आहे.
कामाला जाऊ शकता. हां.
सभापती महोदया, आज विधान परिषदेतील 15 लोक आपले विधान परिषद सदस्य निवृत्त होत आहेत. त्यामध्ये विलास पोतनीस, निरंजन डावखरे जाऊन परत आलेत, किशोर दराडे निवृत्त झाले आणि परत आलेत, कपिल पाटील, तुमचं कधी आहे? 27. अनिल परब ते पण आले, महादेव जानकर, सगळ्यांना शुभेच्छा आहे तुम्हाला. डॉक्टर मनीषा श्यामसुंदर, विजय उर्फ भाई विठ्ठल गिरकर, अब्दुल्ला खान, लतीफ खान बाबाजानी, निलय मधुकर नाईक, रमेश पाटील, रामराव बालाजीराव पाटील, डॉक्टर मिर्झा वजाहत मिर्झा अथर, डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव ताई, जयंत प्रभाकर पाटील या सदस्यांना निरोप नाही म्हणणार मी, पण एक त्यांचा कार्यकाळ जो आहे आता संपत आहे आणि त्यांना आजच्या या प्रसंगी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिल्या आणि आपापल्या सर्वच सदस्यांनी देखील भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो, आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्राचे वरिष्ठ सभागृह आहे आणि खरं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, देशात काही राज्यामध्येच हे वरिष्ठ सभागृह आहे आणि त्यामध्ये आपलं महाराष्ट्र आहे. वरिष्ठ सभागृह म्हटलं की त्याच्याकडे एक वेगळ्या आदराने पाहिलं जातं आणि यापूर्वी देखील आपण पाहिलं सभागृहामध्ये अनेक दिग्गज विद्वान या देशाला संसदीय कार्यप्रणालीचा आदर्श घालून देणारी व्यक्तिमत्व देखील होऊन गेली आणि त्यामध्ये वि स पागे यांच्यासह अनेक मान्यवरांचा उल्लेख करता येईल. त्याबरोबर पूर्वी ग. दि. माडगुळकर, आपले नादो महानोर यांच्यासारखे दिग्गज आणि कला सांस्कृतिक क्षेत्रातील मंडळींनी या सभागृहाच्या कामकाजामध्ये सहभाग घेतलेला. या सभागृहातूनच महाराष्ट्राच्या सामान्य नागरिकांच्या जीवनाशी निगडीत महत्त्वाचे असे कायदे देखील आपण केले आणि खऱ्या अर्थाने इथं 78 सदस्य असल्यामुळे आणि खाली 288 आहेत, त्यामुळे 78 असल्यामुळे इथे एकदम सगळ्यांना आपले प्रभावी विचार अतिशय विस्तृतपणे मुक्तपणे आपल्याला इथे मांडता येतात. त्यामुळे वरिष्ठ सभागृहामध्ये चांगली चर्चा होते आणि यामध्ये अनेक निर्णय होतात आणि आपण एक राज्यातल्या जनतेला देखील न्याय देण्याचं काम या सभागृहामधून करत असतो. कायदे इथे होतात, नियम इथे होतात आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना जास्ती मोठ्या प्रमाणावर वाचा फोडण्याचं काम या सभागृहामध्ये होतं आपण पाहतो. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करीनच, कारण या सभागृहामध्ये आपण आणि सगळं व्यवस्थित म्हणजे मधली सुट्टी पण होते, इकडे जेवणाची सुट्टी होते आणि सभापती महोदय पण सगळ्यांनाच व्यवस्थित बोलण्याची संधी देतात आणि त्याप्रमाणे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सभागृह चालत असतं. आणि त्यामुळे मी सर्व जे निवृत्त 5 जण होत आहेत त्यांचं अभिनंदन आधीच केलंय, त्यांना शुभेच्छाही दिल्यात, काही त्याच्यातले पुन्हा आलेले आहेत. जयंत पाटील फक्त आज दिसत नाही तिथे. खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की अख्ख्या सभागृहाचा एक वेगळा कल असला की जयंतराव सगळं सभागृह अंगावर कधी कधी घ्यायचे, मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून ते कोकणातले, रायगडातले ते सुद्धा निवृत्त होत आहेत. खरं म्हणजे असं वाटतं की या सभागृहातून कोकणचा समुद्रपट्टाच नाहीसा झालाय का काय, म्हणजे आज नाही, म्हणजे ते परत येऊ शकतात. आणि समुद्राच्या लाटेचा जसा आवाज तसा आपल्या जयंतरावांचा आहे, पण आपल्या सगळ्यांनाच खंत आहे, कारण त्यांचा आवाज जो आहे सारखं म्हणजे ते सभागृहात नसले की आज शांतता आहे ना, नाही तर सभागृहात असते तर त्यांचं भाषण आणि बाकी देखील सगळ्यांशी संवाद जो आहे, हा चॉकलेट सगळ्यांना द्यायचं ते. आणि त्यामुळे मी त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. अनिल परब आहे तिकडे, आज बरेच जण निवृत्त होत आहेत, त्यामध्ये अनिल परब पण आहेत. क्या जाने कब फिर से आएंगे या नहीं अनिल परब, लेकिन आ गए, लेकिन आ गए फिर से अनिल परब, उनको भी मैं शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा देतो, आपलंही अभिनंदन करतो. विलास पोतनीस आहेत, विलास पोतनीस देखील अत्यंत साधं व्यक्तिमत्व, अतिशय आपल्या कामाशी काम ठेवून प्रामाणिकपणे आपल्या प्रश्नाला न्याय मिळवून घेण्याचं त्यांचं जे काय कसब आहे ते आपण पाहिलेलं आहे. त्यांना ठीक आहे, आता यावेळेस संधी मिळाली नाही, पण वाटलं होतं की संधी मिळेल, पण लेकिन कौन जाने क्या होगा कब. और पोतनीस जी के जगह आए हैं अनिल परब. थोडं काय भाषण करायचं ना आज, आज भाषण नाही करायचं.
साहेबांवर.
कायंदे मॅडम पण आहे तिकडे. तुमचं 27 पर्यंत आहे ना?
तुमच्यासाठीच आहे.
27 जुलै बाबा, 27 जुलै पर्यंत आहेत. आणि त्यांनी काम चांगलं केलं. मगाशी देवेंद्रजींनी त्यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्यात, मी काय त्याचं रिपिटेशन करत नाही, परंतु त्यांनी देखील महिलांसाठी अतिशय उत्तम काम केलं आणि महिलांच्या न्याय हक्कासाठी देखील त्यांनी या सभागृहात देखील, सभागृहाच्या बाहेर देखील अनेक प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यांची देखील मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. कायंदे मॅडम यांची मनीषा आता पूर्ण झाली नसली तरी काळजी करू नका. आज काय मी वाईट बोलत नाही, पण काही काही गोष्टी काही लोक आमच्याकडे आले की त्यांना कचरा गेला म्हणून समजतात, पण मी कचरा समजणार नाही. तुमच्या पूर्णपणे जी काय तुमचं कॅपॅसिटी आहे, तुम्ही जे समाजासाठी काम केलंय त्याला योग्य न्याय या ठिकाणी मिळेल. निरंजन डावखरे, निरंजन डावखरे, निरंजन डावखरे तर कुठे गेले? आहे ना पाटील. निरंजन निवृत्त झाला तरी पुन्हा प्रचंड मतांनी निवडून येत सभागृहात आलाय. कारण निरंजन कधी विझत नसतो, निरंजन नेहमी तेवत राहतो. निरंजनच्या आयुष्यात असाच वसंत फुलत राहावा.
हा, खरं आता वाटतं.
कारण वसंतराव डावखरे साहेब माझे मित्र होते, आनंद दिघे साहेबांचे मित्र होते आणि त्यामुळे वसंतरावांचा हा पक्के मैत्री मनापासून, आणि त्यामुळे वसंतरावांचा वारसा आपले निरंजन डावखरे चालवत आहेत, त्यांनाही शुभेच्छा मी देतो.
वसंतराव डावखरे.
भाई गिरकर आहेत काय? भाई गिरकर तेही आपल्या निवृत्त होत आहेत. गिरकर साहेबांचा पुन्हा विजय होणार की नाही, पण फडणवीस साहेबांनी ठरवलं तर वे फिर से आएंगे घूमकर. उनका काम है, उनका नाम है विजय गिरकर. शेवटी ते भाईच आहेत.
आणि भाई प्रेमाने भाई म्हणतात, त्यामुळे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. रमेश पाटील तर आपले आहेत इथं. रमेश पाटील कोळी समाजासाठी सारखा त्यांचा पाठपुरावा असतो आणि त्यांनी देखील प्रयत्न खूप केलेत. आपल्या माझ्याकडे सातत्याने देवेंद्रजींकडे पाठपुरावा करत असतात, बैठका आणि यासाठी समाजाला न्याय देण्यासाठी. त्यामुळे तुम्हालाही शुभेच्छा देतो.
निलय नाईक.
रमेशजी यांची पाटीलकी येणार की नाही हे माहीत नसले तरी शेवटपर्यंत त्यांची पाटीलकी कोणी काढू शकत नाही. पाटीलकी कोणी काढू शकतो का? पाटील महादेव जानकर, तुम्ही ते मोठी लढाई लढून आले. जानकर आहेत, त्यांच्याबद्दल पण बोलू ना थोडा. महादेव जानकर आमचे मित्र आहेत. असं म्हटलं जातं, देवो के देव महादेव. आणि आमच्या महायुतीत ते काय ते म्हणजे खरोखर तर ते देवाशी तुलना करू नका, नाही तर कोणीतरी अजून माझ्यावर आक्षेप घ्यायचा. त्यांचा स्वभाव एकदम निडर आहे, त्यामुळे कर नाही त्याला डर कशाला. त्याचं उदाहरण म्हणजे महादेव जानकर. कपिल पाटील इथे आहेत, अत्यंत हुशार आहेत, प्रामाणिक आहेत. तुमचं आताच कुठे गेले आले लेखाजोखा. आणि त्यामध्ये कधी म्हणजे त्यांनी पत्रकारिता केली, संपादक राहिले, एक झुंजार पत्रकार म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. हा कुटील म्हणजे कुटील डाव नाही सांगत मी, कुटील कारस्थान कधी आपण केलं नाही. मनाचे अगदी मोकळेपणाने आपण काम केलं या सभागृहामध्ये. तुमच्याबद्दल खूप माझ्याकडे आहे, पण आता तेवढा वेळ नाही आहे. आणि आपण केलेलं काम या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांसाठी आणि समाजासाठी खूप मोठ्या प्रमाणावर आपण काम केलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याबद्दल आधीच्या वक्त्यांनी देखील विस्तृतपणे सांगितलंय. तुम्ही खरं म्हणजे प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा शिक्षकांचा प्रश्न आला, आपली जुनी पेन्शन योजनेचा विषय आला, तेव्हा तेव्हा आपण पाहिलं की त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण मध्यस्थी देखील केली आणि शासन आणि हे सगळे आपले शिक्षक, कर्मचारी, दराडे पण आहेत, सर्वच जण यामध्ये प्रत्येकाने भाग घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपण उच्च शिक्षणासाठी देखील PF फंडातून विना परतावा कर्ज मिळवण्याचा जो काही प्रयत्न केला तोही निर्णय आपण आपल्यामुळे झाला. शिक्षण सेवक कायद्यात सुधारणा करणारं अशासकीय विधेयक सादर करून शिक्षण सेवक हा शब्द बदलण्यास देखील सरकारला आपण भाग पाडलं. असे अनेक विषय आपण मांडलेले आहेत, त्या सगळ्यामध्ये मी जात नाही, परंतु एक अतिशय प्रामाणिक आणि आपल्या जबाबदारीला वाहून घेतलेला एक लोकप्रतिनिधी म्हणून कपिल पाटील यांचं उदाहरण आपल्या समोर आहे. लोकभारती पक्षाचे ते खरे सारथी आहेत आणि त्यामुळे त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. किशोर दराडे तर आता गेले आणि आले, दोन होते, आता एक आहे ना, हा,
नरेंद्र दराडे आणि नरेंद्र दराडे
मी अगोदरच सांगितलं होतं त्यांना, वरच्या आपल्या सेंट्रल हॉलमध्ये बोललो,
हो, त्यांचा निरोप झाला ना वरती.
हा, आणि दराडे पुन्हा येतील म्हणालो होतो मी. त्यामुळे आपण इकडे सभागृहात दोन दराडे होते, त्यापैकी एक आले आमच्याकडे आणि शब्द पाळणारे दिलेला हा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे आपण पुन्हा या सभागृहामध्ये आलात, त्यामुळे तुमचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. साधा माणूस आहे आणि ज्यांचा नसतो शोर असे आमचे किशोर, त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो.
काय आज काय एक तासात
ताईंचं पण अभिनंदन करतो. साधा माणूस आहे. आणि इतर सगळ्यांचंच मी सगळ्यांची नावं मगाशी घेतली. आमच्या प्रज्ञाताईंचं पण मी अभिनंदन करतो. त्यांनी देखील वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना या ठिकाणी समाजाला न्याय देण्याचं या सभागृहाच्या माध्यमातून देखील काम केलंय. खरं म्हणजे माझे आणि आपल्या राजीव सातव यांचं फार मैत्रीचे संबंध होते, अनेक वेळा आम्ही भेटलो. राजकीय राजकारणाच्या पलीकडे देखील काही मित्र असतात आणि दुर्दैवाने आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचं कार्य आपण पुढे नेत आहे, त्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हे वरिष्ठांचं सभागृह आपण म्हणत आधी म्हणायचो, पण आता निरंजन वगैरे सगळे लोक तरुण सगळे लोक आलेत आणि हे आता सभागृह तरुण होत आहे. सभापती महोदय, आपले भाई गिरकरांच्याबद्दल मी बोललोच आहे, पण ते एक खरं म्हणजे एक सालस, निर्लस आणि साधे सच्चेपणाचं काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. निवृत्तीच्या यादीत राज्याच्या वरिष्ठ सभागृहात विविध संसदीय आयुधांचा वापर करून जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम या सर्व सदस्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राचे वरिष्ठ सभागृह खऱ्या अर्थाने वरिष्ठ आहे आणि त्याचं नावलौकिक उंचावणारी कामगिरी आपल्या या सदस्यांनी केलेली आहे. या कामगिरीची दखल विधिमंडळाच्या कामकाजाच्या रूपानं इतिहास म्हणून नोंदवली गेली आहे. खरं म्हणजे डॉक्टर, हां, डॉक्टर, मगाशी मी पहिलं नाव घेतलं त्यांचं. हां, आपलं पण मनापासून अभिनंदन आणि आपल्यालाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे येणाऱ्या पिढ्यांना या मंडळींचं काम जे आहे या कामकाजाच्या नोंदीवरून अभ्यासता येईल, त्यातून प्रेरणा घेता येईल, आणखी काही त्यांना माहिती मिळेल, कामकाजामध्ये त्याचा फायदा होईल. आणि सभागृहामध्ये जास्तीत जास्त जो सदस्य बसतो तो खऱ्या अर्थाने मग त्याला काय कुठला संसदपटू म्हणतो आपण ना, पुरस्कार संसदपटू आपण त्याला देतो. आणि खऱ्या अर्थाने एक अभ्यासू वृत्तीने जेव्हा आपण काम करतो आणि अर्थसंकल्प वाचतो, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सगळे जे काही आयुध आहेत त्याचा अभ्यास जो करतो आणि सगळ्यांची भाषणं शेवटपर्यंत ऐकतो, तो खऱ्या अर्थाने एक आदर्श लोकप्रतिनिधी होतो. अशी अनेक आठवणं आणि अनेक उदाहरणं या ठिकाणी आहेत. उच्च शिक्षित असतील, अगदी डॉक्टर, वकील यासारखी तरुण मंडळी सदस्य म्हणून विधान परिषदेमध्ये काम करून ही मंडळी समाजामध्ये परत जात आहेत आणि त्यांच्याविषयी समाजात आदरानं देखील पाहिलं जाईल. त्यामुळे या सभागृहाच्या आदरातही नक्की भर पडल्याशिवाय राहणार नाही. राज्याच्या वरिष्ठ सभागृहात विविध संसदीय आयुधांचा वापर करून जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम या सभागृहामध्ये होतं, मी मगाशी देखील म्हटलं. आणि म्हणून आपल्या कामातून सर्वांनी वरिष्ठ सभागृहाचा लौकिक वाढवला आहे. आपले विचार सविस्तर मांडून जनतेला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. निवृत्त अब्दुल्ला खान अलीम बाबाजी दुराणी त्यांचं मगाशी मी नाव घेतलं.
निलय नाईक राहिले.
निलय नाईक हे आपल्याला मगाशी आपलंही नाव, आपलंही मनापासून अभिनंदन. रामाराव पाटील, हां ते नाही, आणि त्यांचाही मी उल्लेख या ठिकाणी करतो, सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी करतो. आणि म्हणून निवृत्त होत असलेल्या सर्व सदस्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. या सभागृहाचा लौकिक वाढवलेला आहे, या सभागृहाची गरिमा वाढवलेली आहे, या सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करून पुढच्या वाटचालीस पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.